तो एक माणूस ज्याने जगाला हादरवून सोडलं. एकीकडे तो होता कोलंबियाचा रॉबिनहुड, गरिबांचा मसिहा आणि दुसरीकडे जगातील सर्वात क्रूर ड्रग लॉर्ड. त्याचं नाव पाब्लो एस्कोबार. एक माणूस ज्याने आपल्या मुलीला थंडीपासून वाचवण्यासाठी लाखो डॉलर्सच्या नोटा जाळल्या. आम्ही घेऊन जाणार आहोत तुम्हाला पाब्लोच्या आयुष्यातील थरारक प्रवासात. पाब्लो एस्कोबारचा जन्म 1 डिसेंबर 1949 रोजी कोलंबियातल्या रिओनेग्रो येथे झाला. एका मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेला पाब्लो लहानपणापासूनच हुशार आणि महत्वाकांक्षी होता. पण त्याला शाळेपेक्षा रस्त्यांवरती धमाल जास्त आवडायची. वयाच्या 16 वर्षी त्याने छोट्या मोठ्या चोऱ्या आणि स्मगलिंगला सुरुवात केली. पण कोणाला वाटलं असतं, हा मुलगा एक दिवस जगातील सर्वात शक्तिशाली गुन्हेगार बनणार आहे? त्याने मेडेलिन कार्टेलची स्थापना केली आणि कोकेनच्या साम्राज्याचा पाया रचला. 1970च्या दशकात पाब्लोने कोकेनचा व्यवसाय जगभर पसरवला. अमेरिकेत दररोज 15 टन कोकेन पाठवणारा हा माणूस इतका श्रीमंत झाला की त्याच्याकडे पैसे मोजायला मशीन्स होत्या. फोर्बच्या यादीत तो जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक होता. त्याने गरिबांसाठी घरे, शाळा, रुग्णालय बांधली. पण दुसरीकडे त्याच्या हाताला लागेल त्याला ठार मारलं जायचं. पोलीस, न्यायाधीश, पत्रकार कोणीही त्याच्या मार्गात आलं तर त्याचं आयुष्य संपायचं. पाब्लो एक क्रूर गुन्हेगार होता, पण त्याचं आपल्या कुटुंबावर प्रचंड प्रेम होतं. एकदा तो आपली मुलगी मॅन्युएला आणि पत्नी मरियासोबत अँडीज पर्वतात लपला होता. तिथे थंडी इतकी होती की मॅन्युएला थंडी वाजू लागली. पण पाब्लोला आपल्या मुलीची काळजी होती. त्याने काय केलं? त्याने आपल्या बॅगेतून लाखो डॉलर्सच्या नोटा काढल्या आणि त्या जाळल्या, जेणेकरून मॅन्युएलला ऊब मिळेल. हा तो माणूस होता ज्याच्यासाठी पैसे कागदापेक्षा जास्त नव्हते, पण कुटुंब मात्र सर्वस्व होतं. पण प्रत्येक साम्राज्याचा अंत होतो. 1990च्या दशकात अमेरिका आणि कोलंबियाच्या पोलिसांनी पाब्लोवर कडक कारवाई सुरू केली. त्याला पकडण्यासाठी सर्च ब्लॉक नावाची खास टीम बनवली गेली. पाब्लो कितीही लपला तरी त्याचा अंत जवळ आला होता. 2 डिसेंबर 1993 रोजी मेडेलिनच्या एका छतावर पोलिसांनी त्याला गोळ्या घालून ठार केलं. वयाच्या 44व्या वर्षी पाब्लो एस्कोबारचा खेळ संपला. पाब्लो एस्कोबार एक माणूस ज्याने जगाला दोन चेहरे दाखवले. तो गरिबांचा मित्र होता, पण त्याचवेळी हजारो लोकांचा शत्रूही. त्याच्या आयुष्याची कहाणी ही एक थरारक गाथा आहे, जी आजही आपल्याला विचार करायला लावते. खरं यश कशात आहे? पैशात, सत्तेत की कुटुंबाच्या प्रेमात? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये सांगा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.